मला आज का फार खुशी आहे की आज चार वर्षापूर्वी जे कुटुंब माझ्या मनात होतं ते आज तुमच्यापर्यंत येत आहे. हा चित्रपट अ, आमच्या अनुभवातनं अ, घडलेला आहे असं मला वाटतं. गणपतीच्या आजूबाजूला घडणारी गोष्ट ही मला असं वाटतं की कोणालाही बघायला आवडेल. ज्या लोकांना मी लहानपणापासून बघत आलेलो आहोत त्यांना मला आज ॲक्शन बोलायचं आहे. सो एक तो नर्वसनेस होता.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. gharat ganpati हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येतोय आणि माझ्यासोबत कोण आहे तर त्या शिपचे कॅप्टन नवज्योत सर. कसे आहात?
All good, how are you?
एकदम मस्त. काय सांगाल की एवढी धमाल कमाल कास्ट आणली तरी पहिली कुठून?
आणली म्हणजे टास्क होता, कारण का एवढ्या चौदा दिग्गज लोकांना एकत्र एक कुटुंब म्हणून आणणं, आणि जर तुम्ही आज बघितलं असेल तर ते नुसतेच ॲक्टर्स नाही दिसत आहेत, म्हणजे तुमच्यासमोर एक ॲक्च्युअल घरात कुटुंब होतं, म्हणजे कोण आई बाबा आजी आजोबा. सो या पण मला आज का फार खुशी आहे की आज चार वर्षापूर्वी जे कुटुंब माझ्या मनात होतं ते आज तुमच्यापर्यंत येत आहे.
चार वर्षाचं स्वप्न अखेर पूर्ण झाल्यावरचा आनंद डायरेक्टर म्हणून.
अ, खूप आहे, म्हणजे आज ॲक्च्युली भरपूर ओव्हरवेल्मिंग डे आहे माझ्यासाठी, पण अ, आपण ऑलमोस्ट there आहोत. आज तर ॲक्च्युली कॅम्पेनचं लॉन्च आहे. अ, पुढे एक महिन्यामध्ये तुम्हाला अजून आमच्या पिक्चरमध्ये या गोष्टी बघायला मिळतील. पण मी खूप खुश आहे कारण का अ, दोन गोष्टींसाठी. मेन तर एक तर माझं स्वप्न पूर्ण होतं आहे आणि दुसरं म्हणजे आपल्या गणपती बाप्पाची गोष्ट लोकांपर्यंत येते.
तेच घराघरातला गणपती म्हणजे घराघरात बसतो गणपती, सगळ्यांची गोष्ट असते, पण कोणाला असं सुचलं नव्हतं. कसं सुचलं की अरे हा आपण चित्रपट पहिलाच घेऊन जायचा?
कारण का हा चित्रपट अ, आमच्या अनुभवातनं अ, घडलेला आहे असं मला वाटतं. अ, माझ्याकडे कोल्हापूरला अ, गेले पंच्याहत्तर वर्ष गणपती येतोय, म्हणजे एक अँसेस्ट्रल होमला गणपतीच्या सुट्टीत जाणं, हे जे श- मुंबईत राहताना की अरे गणपतीची सुट्टी आहे चला जाऊया कोल्हापूरला, तर हे मी मागचे तीस वर्ष अनुभवलेलं आहे. त्यामुळे अ, जसं अजिंक्य सर बोलले की you know हा एका एवढा यंग डिरेक्टरनी हा हा विषय घेतलेला आहे, पण मला असं वाटतं की माझ्याकडे तीस वर्षाचा अनुभव आहे, कारण का मी तीस वर्ष गणपतीमध्ये काय घडतं, आजी आजोबांबरोबरची मज्जा किंवा मोदक चोरून खाणं, हे मी अनुभवलेलं आहे. आणि जेव्हा अ, माझा जो को रायटर आहे अलोक सुतार म्हणून, तर आम्ही असंच गणपतीबद्दल जेव्हा एकदा बोलत होतो तर अ, तेव्हा असं झालं की ही गोष्ट तर कधी कोणी मांडलेली नाही आहे. म्हणजे आत्तापर्यंत गणपती ह्या अ, विषयावरती अनेक अ, गाणी आलेली आहेत, म्हणजे there are numerous songs, पण गणपतीला घेऊन म्हणजे चौदा जण जरी या अ, घरत कुटुंबाचा भाग जरी असतील तरी गणपती हा आमचा पंधरावा मुख्य कॅरेक्टर आहे. सो गणपतीच्या आजूबाजूला घडणारी गोष्ट ही मला असं वाटतं की कोणालाही बघायला आवडेल की एकत्र पंधरा जण जर एका घरामध्ये येत आहेत आणि गणपती साजरा करतायत तर काय मजा मस्ती असेल, तर अ, त्याच्यासाठीच I decided की आपण हा पिक्चर केला पाहिजे.
चौदा जणांना सांभाळणं एकत्र किती कठीण गेलं, किती धमाल मस्ती केली आणि ओरडा सगळ्यात जास्त कोणी खाल्लाय?
I think धमाल मस्ती तर सर्वात जास्त होती, कारण का अ, एक दडपण होतं एवढ्या दिग्गज लोकांना घेऊन हा पिक्चर करणं, कारण का ज्या लोकांना मी लहानपणापासून बघत आलेलो आहोत त्यांना मला आज ॲक्शन बोलायचं आहे. सो एक तो नर्वसनेस होता, पण I think एक डे वन नंतर ह्या लोकांनी मला सांभाळून घेतलं आणि एवढे प्रोफेशनल लोकांबरोबर जेव्हा आपण काम करतो तेव्हा म्हणजे मला ॲक्च्युली काय बघायचं होतं माहिती आहे की आता अश्विनी भावे अजिंक्य देव किंवा अ, संजय मुने शुभांगी लाटकर, शुभांगी गोखले, अ, सुषमा देशपांडे, शरद भुताडिया, ही एवढी लोकं जेव्हा एकत्र येतील, ओके, आणि जेव्हा हे टेबल म्हणजे आपण कॅरेक्टर्स जे लिहिलेले आहेत तर ह्यांच्यामध्ये जी ॲक्टिंगची जी मजा असणार आहे ना, म्हणजे मा- मी फक्त असा विचार करत होतो की हे बघूया आता सेटवरती कसं होतंय, काय होतंय, पण त्यांचा जो गिव्ह अँड टेक आहे जो तुम्हाला इथे बघायला मिळेल. So experience was very good. म्हणजे असं नाही आहे की अ, म्हणजे ओरडाही ते- तेवढाच खाल्लाय सगळ्यांनी, म्हणजे
सगळ्यांनी खाल्ला, कोणी स्पेसिफिक जास्त नाही.
नाही, ओरडा म्हणजे असं काय हे नव्हतं की काय व्हायचं सेटवरती की एवढे जसं तुम्ही आज बघितलं एकत्र आल्यावरती जे तुम्ही घडले इंटू पन्नास दिवस माझ्याबरोबर चाललेलं, पण ते आम्ही फिल्म शूट पण करत होतो ना, त्यामुळे अं, असं होतं की अरे जरा आता आपल्याला शूट पण करायचं आहे, त्यामुळे थोडी मजा मस्ती एक नंतर करूया. सो ओरडा फक्त त्यांना मजा मस्ती कमी करा ह्याच्या ह्याच्यासाठीच पडलेलं आहे, बाकी इतर काहीच नाही.
मी असं ऐकलं की यू एसमध्ये शिकून आल्यावर इथे स्क्रिप्ट जेव्हा रीडिंग झाली तेव्हा काहीतरी वेगळं पहिल्यांदा मराठी इंडस्ट्रीत घडलेलं, तर ते आपल्यासाठी किती उपयोगी ठरणार आहे आणि बाकीच्यांनी असं का करावं हे वाटतंय?
सी, सोपा विषय आहे की as a director, as a film maker, जेव्हा मी एक गोष्ट लिहिली, ओके, तर इथे चौदा कॅरेक्टर ह्याच्यासाठी नाही आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही पिक्चर बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की मला मोठी फॅमिली दाखवायची आहे म्हणून मी चौदा कॅरेक्टर्स केलेत असं नाही आहे. प्रत्येक कॅरेक्टरला एक ग्राफ आहे आणि जेव्हा मी आणि माझा कोरायटर आलोक आलोक सुतार हे जेव्हा लिहित होतो तेव्हा आम्ही हे ठाम केलेलं होतं की जस्ट because आपल्याला चौदा लोकं दाखवायची आहेत म्हणून आपण कॅरेक्टर लिहिणार नाही आहोत. सो आम्ही एवढा वेळ ह्याच्यासाठी घेतलाय, जसं अश्विनी मॅम बोलल्या की चौदा कॅरेक्टर एकमेकांचे ग्राफ गुंफले गेलेत आणि मग ते सोडवले गेलेत. तर माझं असं होतं की ठीक आहे, आपलं कास्टिंग रेडी आहे, स्क्रिप्ट रेडी आहे, पण ते कॅरेक्टर्स जे आपण विचार केलेले कसे एकमेकांबरोबर इंटरॅक्ट करतायत. आणि I think हा खूप नॉर्मल प्रोसेस आहे यू एसमध्ये करणं की तुमची स्क्रिप्ट रेडी झाली की तुम्ही ॲक्टर्स बरोबर एकत्र टे- बसता आणि सगळेजण एकत्र टेबलवरती त्यांचे त्यांचे कॅरेक्टर्स वाचतात.
आणि मी असं काही प्लॅनिंग केलेलं नव्हतं की you know आपण हे इंडियात होत नाही, आपण करूया. हा माझा एक्सपिरियन्स आहे, माझं म्हणजे this is how I work. So आम्ही टेबल रीड ठेवलं आणि अं, ते चौदा लोक असे मस्त एकत्र बसलेले. पहिल्यांदा जो विचार केलेला, त्याच्यानंतर जो पेपरवरती उतरवलेला जो पिक्चर आहे तो मला पहिला दिसला, कारण का प्रत्येकाने स्वतःचे कॅरेक्टर्स रीड केले. फर्स्ट हाफ रीड केला, आम्ही ब्रेक घेतला, मग सेकंड हाफ रीड केला आणि हे केल्यानंतर मला लोक बोलले की हे होत नाही. त्यामुळे I think it is a for any film maker it's the best thing, कारण का तुम्ही त्या पॉईंटला असे असतात की तुम्ही तुमच्या कॅरेक्टर्सना जज करू शकता. तुमचं कॅरेक्टर तुम्हाला पाहिजे त्या वेमध्ये ॲक्टर घेऊन जातायत का. मग त्याच्यानंतर आमचे वर्कशॉप झाले की कॅरेक्टरनी प्रत्येकाने कसं वाटलं पाहिजे, because जेवढं तुम्ही स्ट्रॉंग प्री प्रोडक्शन कराल तेवढं तुमची फिल्म छान होईल.
जसं आता सांगितलं की चित्रपटात काहीतरी नवीन घेऊन आलात तुम्ही, नवीन पद्धतीने घेऊन आलाय, तर आता जेव्हा प्रेक्षक हा चित्रपट तीन तास अडीच तास बघतील तेव्हा प्रेक्षक बाहेर निघताना काय घेऊन जातील?
हां हा हे थोडासा असा विचार करून सांगायला पाहिजे, कारण का चुकून स्टोरी रिव्हील नाही केली पाहिजे ना मी. I think माझा प्रयत्न असा आहे की प्रेक्षक जेव्हा थिएटरमधनं बाहेर पडतील तेव्हा एकत्र कुटुंबाची ज जे एकत्र कुटुंबाचं जे इम्पॉर्टन्स आहे ते ते घेऊन जातील, हे मला नक्की खात्री आहे. कारण का आजच्या जगामध्ये आपण फार न्यूक्लिअर फॅमिलीज होत गेलेलो आहोत आणि अं, मी लहानपणी माझ्या जनरेशननी एकत्र सुट्टीत येऊन फॅमिलीबरोबर काय टाईम स्पेंड करणं कसं असतं हे मी एक्सपिरियन्स केलेलं आहे. पण आत्ताची नवीन जनरेशनला माहिती नाही आहे, आत्ताच्या नवीन जनरेशनला आपले कल्चर माहिती नाही आहे. So I think this is what audience will take after watching the film.
Thank you so much आणि खूप खूप all the best.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.